नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या पुढील यूट्यूब व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा या दिवसाचा दुसरा व्हिडिओ असून तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी असून जर तुम्ही ITI आणि 10वी पास असाल तर तुम्हाला BSF बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये कॉन्स्टेबल ट्रेडमॅन या पदासाठी भरती प्रक्रिया आयोजित केली जात असून 3588 पेक्षा जास्त पदं या प्रक्रियेद्वारे भरली जाणार आहेत. याची अधिक माहिती bsf.gov.in या त्यांच्या ऑथराइज वेबसाईटवर दिली असून तुम्ही अधिक माहिती त्या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. मित्रांनो, या भरती प्रक्रियेमध्ये cobbler, tailor, carpenter, plumber, painter, electrician, cook, water carrier, washerman, barber, sweeper, waiter, pump operator आणि सर्चर या पदाची भरती प्रक्रिया आयोजित केली जाणार असून दिनांक 26/7/2025 ते 26/8/2025 या कालावधीमध्ये तुम्हाला अर्ज सादर करायचे आहेत. मित्रांनो, जर तुम्ही जनरल, OBC, EWS असाल तर तुम्हाला 100 रुपये फॉर्म फी असून SC, ST, female कॅन्डिडेटसाठी कोणत्याही प्रकारची फी नाही. तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं ही फी पे करू शकता. यासाठी तुमची वयोमर्यादा 18 ते 25 असून गव्हर्नमेंटद्वारा SC STसाठी 5 वर्ष व OBCसाठी 3 वर्ष एज रिलॅक्सेशन दिले गेलं आहे व या प्रक्रियेमध्ये पण लागू आहे. यासाठी जर तुम्ही ॲप्लिकेशन करणार असाल तर constable, carpenter, plumber, painter, electrician, pump operator या पदासाठी तुम्ही 10वी पास, त्यासोबतच त्याच्याशी संबंधित असा ITIचा कोर्स केलेला असणं आवश्यक आहे. जर तुम्ही cobbler, tailor, washerman, barber, sweeper, माली या पदासाठी ॲप्लिकेशन करणार असाल तर तुमचं मॅट्रिक्युलेशन झालेलं असायला पाहिजे व त्याच्याशी संबंधित एखादा कोर्स केला असेल तर त्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे आवश्यक असायला पाहिजे. जर तुम्ही constable, cook, water carrier, waiter आणि बुचर या पदासाठी ॲप्लिकेशन करणार असाल तर तुम्ही 10वी पास असणं आवश्यक आहे. तसेच तुमच्यावर राष्ट्रीय स्किल प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. म्हणजे जर तुम्ही कुक असाल तर तुमच्या सोबत तशा पद्धतीचं एखादं प्रमाणपत्र आवश्यक आहे. सिलेक्शन प्रोसेसमध्ये तुम्हाला फिजिकल टेस्ट द्यावी लागेल, जी तुमची PET, PST यावर आधारित असेल, म्हणजे साधारण तुमची रनिंग वगैरे इथे घेतलं जाईल. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर ट्रेड टेस्ट, त्यानंतर रिटन टेस्ट, त्यानंतर मेडिकल टेस्ट. प्रत्येक फोर्सेससाठी मेडिकल टेस्ट ही इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो, जर यासाठी तुमचा फिजिकल एलिजिबिलिटी क्रायटेरिया हा आहे की जर तुमची मेल असाल तर तुमची उंची 162.5 सेंटीमीटर ही SC कॅटेगरीसाठी, तर अदर कॅटेगरीसाठी 167.5 सेंटीमीटर असायला पाहिजे. जर तुम्ही फिमेल कॅन्डिडेट असाल तर तुमची उंची 150 सेंटीमीटर SC कॅटेगरीसाठी, तर 157 सेंटीमीटर ही अदर कॅटेगरी आवश्यक आहे. जर तुम्ही भरती प्रक्रियेमध्ये भाग घेणार असाल तर तुम्हाला 5 किलोमीटरची रनिंग ही 24 मिनिटात पूर्ण करावी लागेल, तर फिमेलसाठी 1.6 किलोमीटर 8.30 सेकंदात ही रनिंग कंप्लीट करावी लागेल. त्या व्यतिरिक्त तुमची रिटन टेस्टमध्ये जनरल नॉलेज अवेअरनेस 25 mark, 25 question, knowledge of elementary mathematics यामध्ये 25 मार्क, 25 क्वेश्चन, त्यानंतर analytical aptitude and ability observation यासाठी 25 मार्क, 25 क्वेश्चन आणि basic knowledge of English, Hindi यासाठी 25 मार्क आणि 25 क्वेश्चन असतील. म्हणजेच टोटल 100 मार्काचा पेपर असून तुम्हाला 100 प्रश्न येतील. मित्रांनो, यामध्ये एक्झामचं टाइम ड्युरेशन मेन्शन केलेलं नाही आहे, परंतु तुम्ही अधिक माहिती त्यांच्या bsf.gov.in या ऑथराईज वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, लवकरात लवकर ही ॲड पब्लिश केली जाणार असून तुम्ही जर या पदासाठी उत्सुक असाल तर लवकरात लवकर या वेबसाईटला व्हिजिट करून अधिक माहिती घेऊन फॉर्म सबमिट करू शकता. तसेच आपल्या नवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीचे सरकारी किंवा निम सरकारी किंवा खाजगी क्षेत्रात निर्माण होणाऱ्या नोकरीची संधीची माहिती लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.